महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र दिवसेंदिवस वाढत चालत असल्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये एका वेगळ्या साखर कारखान्याची गरज आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांचा प्रवाह आहे. गणपतराव फुलवडे यांनी सुद्धा शिवनेरी सहकारी नावाचा एक साखर कारखाना काढण्याचा प्रयत्न केला. नंतर जे काही झालं ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. गणपतरावांनी काही शेअरची रक्कम परत दिली. आता या राजुरीच्या पूर्व पट्ट्यामध्ये एक खाजगी कारखाना सुरू होण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु प्रदूषण महामंडळाने एक जाहीर सुनावणी ठेवली आणि स्थानिक शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हा समजून घेण्याचा प्रयत्न केला. वास्तविक शासन ज्या पद्धतीने परवानगी देतं, किती अंतर पाहिजे, प्रदूषणाचे काय निकष आहेत, हे सगळे स्लॅब ठरलेले असतात. असं असतानाही जर यांच्याकडनं उल्लंघन होत असेल तर ॲक्शन घ्यायला हवी. परंतु हे सगळं होत असताना सगळ्या परवानग्या, सगळी परिस्थिती पाहून दिली जाते. आपल्यासोबत या कारखान्याचे प्रमुख थोरवे साहेब आहेत. थोरवे साहेब, आपल्या संस्थेचं कारखान्याचं नाव काय आणि सध्या कुठल्या स्टेजला आहे?
जुन्नर शुगर्स लिमिटेड ही आमची पब्लिक लिमिटेड कंपनी आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून हा कारखाना होतोय, ज्याचं आम्ही लायसन्स बऱ्याच पूर्वी घेतलेले आहे, जागा इथे ॲक्वायर केलेली आहे आणि त्यानुसार आत्ताची स्टेज अशी आहे की ज्याच्यामध्ये कारखान्याची परमिशन कधीच मिळालेली असल्याने आता आम्ही जो सुधारित इथॅनॉल प्रोजेक्ट आहे, त्याच्यानंतर बायो सी एन जी किंवा हायड्रोजन अशा टाईपचे प्रोजेक्ट जे एन्व्हायरमेंट फ्रेंडली बायोफ्युएल प्रोजेक्ट्स आहेत, ते एक इंटिग्रेटेड प्रोजेक्ट करण्याच्या दृष्टीने पुढची वाटचाल करताना एक त्याच्यामधला माइलस्टोन असा असतो की environment department environment permission issue करण्यापूर्वी एक स्थानिक लोकांचा तिथे म्हणणं ऐकलं जातं. स्थानिक म्हणजे तसं ते ओपन पूर्ण भारतासाठी असतं, कुठलाही माणूस आपलं ऑब्जेक्शन किंवा सजेशन नोंदवू शकतो. त्या प्रकारची आज सुनावणी इथे अरेंज केलेली होती. ती पूर्वी तीस मेलाच होणार होती, परंतु काही आपत्कालीन स्थिती झाल्यामुळे कलेक्टर येऊ शकले नाही आणि ती त्यांनी आज हे केलेली होती. तो कार्यक्रम हा सरकारी कार्यक्रम असतो. ते महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ आणि जिल्हा कलेक्टर यांच्या संयुक्त विद्यमाने.
कोण ऑफिसर आले होते?
आता इथे एक आर डी सी ज्या आहेत, मला वाटतं कदम मॅडम, त्या आल्या होत्या आणि बाकीचे एम पी सी बीचे उच्चस्तरीय अधिकारी होते. त्याच्यात
सर, आता इथं साखर निर्मिती होणार आहे, अल्कोहोल निर्मिती होणार आहे का वेगळं काय काय प्रोडक्शन तयार करणार आहे?
इथे साखर होणार, साखरेबरोबर बाय प्रॉडक्ट्स होतील, बाय प्रॉडक्टमध्ये इथॅनॉल होणार जे व्हेकलमध्ये वापरलं जातं, नंतर बायो सी एन जी आणि बायो किंवा ग्रीन हायड्रोजन म्हटलं जातं, तो त्याच्यामध्ये निर्मिती होणार आहे, ते प्रस्तावित आहे.
आता किती एकर क्षेत्र इथं घेतलेलं आहे?
इथे आपल्याकडे ऑल टुगेदर जवळपास साडे सत्तेचाळीस एकर क्षेत्र आपल्या मध्ये खरेदी खत झालेलं आहे त्याचं.
आता खाजगी कारखान्याला, साखर कारखान्याला हे सगळं उभं राहायला एवढं क्षेत्र सफिशियंट आहे?
त्याच्यापेक्षा कमी क्षेत्रातही होऊ शकतो. आपण एवढं क्षेत्र हे केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आरामात सगळे प्रोजेक्ट्स याच्यातले होऊ शकतात.
आता आपण जनरली पाहतो जे सहकारी साखर कारखाने आहेत त्याचे शेअर्स घेतले जातात, इतर शेतकऱ्यांना सहभागी करून त्याचं सभासद त्यांना केलं जातं. इथं तुमच्या खाजगी मालकीचा जरी असला तरी शेतकऱ्यांना सहभागी करून घेणार का?
याच्यामध्ये डेफिनेटली हा भरपूर लोकांनी आम्ही लायसन्स घेतल्यापासून अनेक लोकांनी आम्हाला सांगितलेले, कारण त्यांना जे काही त्याच्यामध्ये फायदे मिळू शकतात, त्यांचा ऊस लवकर तुटून जाणे किंवा बाकी इतर काही जे फायदे आहेत, तर आम्ही म्हणजे सा सहकारीपेक्षा पण चांगल्या प्रकारे ते फायदे त्याच्यातून देऊ शकतो. परंतु त्याला जे काही कंपनी स्ट्रक्चर आहे, म्हणजे पब्लिक लिमिटेड कंपनीचे शेअर्स कशा प्रकारे देणं, कुठल्या त्याच्यातल्या सबसिडरी कंपनीचे देणं वगैरे अशा काही ज्या टेक्निकल बाबींची पूर्तता करून सेबीच्या मान्यतेने आम्ही त्या प्रकारचे शेअर्स देण्याचा प्रस्तावित आहे.
म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही या खाजगी कारखान्याचं सभासद करणार कन्फर्म?
हंड्रेड पर्सेंट. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची भरपूर लोकांची मागणी आहे. जवळपास आमच्याकडे आतापर्यंत वीस एक हजार लोकांनी नावं नोंदवलेली आहेत संपूर्ण तालुक्यामधून.
आता या ठिकाणी कारखाना उभं करत असताना आधुनिक मशिनरी आपण वापरत असतो, काही कर्मचारी पण लागतात. आता लोकांची अपेक्षा असते की प्रथम प्राधान्य स्थानिक लोकांना दिलं जावं, या संदर्भात आपली भूमिका काय असेल?
आमचं सर्व बाबतीमध्ये म्हणजे आम्ही आता गुजरात येथे एक मोठा कारखाना विकत घेतला, तो आम्ही तिथे चालवतोय गेले दोन वर्ष आणि तिथे सुद्धा आम्ही स्थानिकांनाच प्राधान्य दिलं. आणि इथे सुद्धा ऑब्व्हियसली आम्ही प्रत्येक गोष्ट, आज कार्यक्रम होता, दोन वेळेला इकडे कार्यक्रम झाला, जिथे आम्ही केटरपासून मंडपवालेपासून प्रत्येक स्थानिक माणसाला इथे आम्ही काम दिलं. आम्ही कुठलाही एकही माणूस बाहेरचा आणला नाही आणि तोच आमचा माणूस कायमस्वरूपी राहणार.
सर, आता जमीन एवढे वर्ष झाले घेऊन कारखाना उभा करत नाही.
कारखाना उभा राहायला बऱ्याचशा ज्या टेक्निकल परमिशन्स किंवा बाकीच्या ज्या गोष्टी लागतात, त्याच्यामध्ये बाजूला फॉरेस्ट असणं किंवा बाकीचे इतर जे काही टेक्निकल अडचणी होत्या, इतर काही लोकांचे असेच ऑब्जेक्शन कोर्टामध्ये वगैरे होते, ह्या सगळ्या अडचणींवर मात करून आता ते फायनल सगळं होणं नक्की झालेलं आहे.
आता तांत्रिक अडचणी किंवा कोर्टातल्या अडचणी सगळ्या संपल्या?
हो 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 आता त्याच्यामध्ये कुठलीही अडचण राहिलेली नाही.
आता प्रत्यक्षात साखर बाहेर कधी पडेल?
प्रत्यक्षात साखर ही आता याच्यामध्ये म्हणजे इथेनॉल बाहेर पडायला एन क्लिअरन्स झाल्यानंतर आणि साखर बाहेर पडायला आम्ही ज्या वेळी काम चालू करू त्या दिवसापासून साधारण बारा महिन्यांच्या आतमध्ये साखरेचं प्रोडक्शन होऊ शकतं.
सर, आता दोन हजार पंचवीस आहे, सव्वीस अखेरपर्यंत का सत्तावीसच्या सुरुवातीला?
सव्वीस सत्तावीसच्या सीझनमध्ये साखर प्रोडक्शन चालू व्हायला काही हरकत नाही.
आता सर, इथं आजूबाजूच्या लोकांचं म्हणणं आहे असं आहे की बाबा ह्या कारखान्यामुळे प्रदूषण वाढेल, इथं बाजूला फॉरेस्ट आहे, ते पशु पक्षी प्राणी यांच्यावर परिणाम होईल, बाजूला जी शेती आहे ती शेती खराब होईल, इथं मॉलासेस मळी त्याचा स्मेल वाढणार, लोकांचं आरोग्य धोक्यात येणार, असं जे काही लोक सांगतायत ते वास्तव की अवास्तव?
मी प्राथमिकता डॉक्टर आहे आणि डॉक्टरच्या याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यातलं उदाहरण सांगतो की ज्याच्यामध्ये अज्ञान, एखाद्या आजाराबद्दल अज्ञान असेल तर त्याच्यात माणूस सुखी असतो, पूर्ण ज्ञान असेल तर त्याच्याबद्दल त्याला कॉन्फिडन्स राहतो, माझी माझं आरोग्य चांगलं राहील. मात्र अर्धवट ज्ञान असलं की मग त्याला खूप धोका असतो. तसं अर्धवट माहितीवर ह्या गोष्टी अवलंबून आहेत, कारण भारतामध्ये जवळपास साडेपाचशे टोटल कारखाने आहेत, त्याच्यातले साडेतीनशे इथेनॉलचे प्रोजेक्ट्स आहेत आणि भारत हा म्हणजे महाराष्ट्र भारत हा पहिला किंवा दुसरा असतो साखर निर्मितीमध्ये आणि महाराष्ट्र हा जगात तिसरा असतो. म्हणजे भारताच्या नंतर महाराष्ट्र सर्वात रा देशामधलं महत्त्वाचं राज्य आहे. ह्या सगळ्या कारखान्यामध्ये याच्यामध्ये जवळपास दोनशेच्या दरम्यानचे कारखाने महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु कुठेही अशा प्रकारचे अगदी म्हणजे इको सेन्सिटिव्ह असलेली झाडंही कारखान्याच्या बाजूला वाढत आहेत, तिथे पब्लिक राहतं, सगळं होतं, कुणाच्या आरोग्यावर आत्तापर्यंत परिणाम झालेला हे नाही आहे. याला एन्व्हायरमेंट फ्रेंडली प्रोजेक्ट गणलं जातं, कारण आता जर पाहिलं तर आपल्याला देशाच्या दृष्टीने सुद्धा म्हणजे जे देशात प्रदूषण वाढते त्याच्यासाठी एकमेव उपाय म्हणजे बायोफ्युएल निर्मिती आणि ते बायोफ्युएल निर्मिती याच्यामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे हा मोस्ट एन्व्हायरमेंट फ्रेंडली प्रोजेक्ट असेल असं. शिवाय त्याच्यामध्ये आता पूर्वी साखची का साखर कारखाने आहेत, चाळीस वर्षापूर्वी विघ्नहर झाला, जे ज्याच्यामध्ये आमचे आजोबा सक्रिय होते, आम्ही चड्डीमध्ये असताना ते कारखान्याची निर्मिती पाहिलेली आहे किंवा त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तर तेव्हाची टेक्नॉलॉजी आणि आत्ताच्या टेक्नॉलॉजीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि त्याच्यामध्ये आत्ता zero liquid discharge Z L D project हो होतो, ज्याच्यामध्ये प्रदूषणाच्या बाबतीत एअर बाहेर पडतो त्याला आणि एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट म्हणजे ई टी पी लावलेला जो त्याच्यातून लिक्विड बाहेर पडतं त्याच्यासाठी ऑनलाईन मॉनिटरिंग सिस्टम असते पोल्युशन कंट्रोल बोर्डची आणि एकूण एक क्षणाचं त्यांच्याकडे रेकॉर्डिंग असतं की कुठल्या प्रकारचं प्रदूषण होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली जाते.
तुम्ही मगाशी म्हणाले काही लोक अज्ञानामध्ये असतात, आता असं गृहीत धरू माझे अज्ञान आहे. शेरकर आणि थोरवे यांची मैत्री सर्वश्रुत आहे. शेरकरांनी विघ्नहर कारखाना उभा केला, तुम्ही खाजगी कारखाना उभा करताय, काय शेरकरांना स्पर्धा म्हणून?
शेरकरांना स्पर्धा म्हणून बिलकुल नाही आहे. त्याच्यामध्ये असं आहे की हे लोकांची गरज म्हणून आपण इथे करतोय. याच्यामध्ये आतापर्यंत जर पाहिलं तर आता यावर्षी पण विघ्नहरने आतापर्यंत विघ्नहर जसं चांगलं रेकॉर्ड त्यांनी मेंटेन केलेलं आहे, यावर्षी संपूर्णतः सगळ्यांना न्याय देऊ शकले नाहीत. यावर्षी ऊसाचं उत्पादन जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उत्पादन झालेलं आहे. याही वर्षी कारखान्यांना पूर्णपणे वेळेमध्ये लोकांचा ऊस नेता येणार नाही, त्यामुळे त्या दृष्टीने ऑन the contrary मे फायदा नाही, परंतु त्याला सगळ्या कारखान्यांना पूरक म्हणून याचा एक उपयोग होईल.
आता मला सांगा, कारखाना प्रतिदिन किती ऊसाचं गाळप करणार?
आपल्याला जी आत्ताची लायसन्स कॅपॅसिटी आपली आहे ती साधारण अडीच हजार टनाची असते, अडीच पर डे अडीच हजार टन, आणि त्याच्यामध्ये साधारण तीन साडेतीन हजारपर्यंत जनरली त्या प्लांटमध्ये क्रशिंग होऊ शकतं.
पर डे.
आणि इथेनॉलचा जो प्रोजेक्ट आहे तो इथेनॉल साधारण तीन लाख लिटर इथेनॉल रोजचं प्रोड्यूस होऊ शकेल एवढी कॅपॅसिटी त्याच्यामध्ये आपण लायसन्स कॅपॅसिटी असणार आहे. मग प्लांट चालू होईल, जिथे रॉ मटेरियल जसं अवेलेबल होईल त्याप्रमाणे पुढे होत जाईल प्रोडक्ट.
आपल्या तालुक्यामध्ये विघ्नहर कारखाना आहे. यंदा कारखान्याने एक्सपान्शन केलं. यावर्षी ऊसाच्या गाळपाला थोडासा प्रॉब्लेम झाला, परंतु आता नवीन लागवडी कमी आहेत, गेटक्यांची उपलब्धता सगळ्यांना अवलंबून करावं लागणार आहे. विघ्नहरपेक्षा तुमचं वेगळेपण काय असणार आहे आणि शेतकऱ्यांनी तुम्हाला ऊस का द्यावा?
बघा, आता याच्यामध्ये कुठल्याही बाबतीमध्ये जर बोललं जातं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने जी काही स्पर्धा होईल कुठल्या याच्यामध्ये समजा, तर ती शेतकऱ्यांच्या दृष्टीने पूरक असते. कधी पण दोन कारखानदारामध्ये असते स्पर्धा, खाजगी किंवा याच्यामध्ये सहकारीमध्ये असलेली स्पर्धा असेल, कुठल्याही प्रकारे हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायदेशीर गोष्ट असेल. आता त्याच्यामध्ये कधी पण आपण पाहिलं तर सर्वायवल ऑफ फिटेस्ट हे होतं, त्याच्यामुळे ह्या याच्यामध्ये फिटेस्ट प्रत्येकाने राहणं त्या याच्या दृष्टीने प्रत्येकजण प्रयत्न करणार. पण आमचा याच्यामध्ये लोकांना चांगला भाव देणे, त्यांच्यामध्ये वेळेमध्ये ऊसतोड करणे आणि ऊसाच्या प्रोडक्शनच्या दृष्टीने म्हणजे उत्पादन वाढीच्या दृष्टीने सगळ्या ए आयपासून सगळ्या तंत्रज्ञानांचा पुरवठा करणं, चांगलं बाकीचं गायडन्स देणं केन डेव्हलपमेंटच्या बाबतीत हे आमचं प्राधान्य असेल.
आता प्रदूषण महामंडळ ज्या गाईडलाईन देतं त्याचं आपण उल्लंघन करत नाही, थोडंफार उन्नीस बीस होतं त्याचं आपण प्रिकॉशन घेतो. इथल्या शेतकऱ्यांचा जो उद्रेक पाहता ह्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय आश्वासन द्याल आणि काय विश्वास द्याल?
नाही, बरं झालं तुम्ही तो प्रश्न विचारला. उद्रेक हा जो शेतकऱ्यांचा किंवा गावकऱ्यांचा वगैरे जे बोललं गेलेलं आहे किंवा बोललं जात आहे, तर इथे काही या एक दोन वाड्यांमधल्या लोकांचा त्याच्यामध्ये बद्दल गैरसमज आहे आणि ते गैरसमजापोटी ते एक काहीतरी एक वेगळ्या रिॲक्शन्स त्याच्या देत आहेत. त्याच्यामुळे त्यांचं जे आहे त्यांच्या बाबतीमध्ये ज्यांना जाणून घ्यायचं आणि त्यांना त्याच्याबद्दल त्यांचं शंकांचं निरसन केलं जाईल आणि त्या प्रकारे योग्य काळजी घेऊन कुणालाही काही त्रास होणार नाही, ऑन the contrary फायदा होईल अशा प्रकारचं प्रोजेक्ट आहे. जवळपास हे मी जे सांगितलं त्याच्यामध्ये पाचशे करोड रुपयांची इन्व्हेस्टमेंट आहे. पाचशे करोड रुपयाचा प्रोजेक्ट एखाद्या गावामध्ये येतो त्यावेळेला तिथला संपूर्णपणे विकास होतो. त्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा त्यांच्या जागेच्या किमती वाढण्यापासून तर अनेक बाबतीत तिथे रोजगार निर्मिती, बाकी हे तिथे राहण्याच्या कॉलनीज बनवू शकतात, अनेक प्रकारे त्यांना रोजगार, बिझनेसची वाढ, M direct employment, indirect employment अशा अनेक गोष्टी मिळत असतात. त्याच्यामुळे त्या त्या शंकांचं त्यांचं निरसन झालं, प्रदूषण होणार नाही आणि आपल्या सगळ्या गावाच्या दृष्टीने, परिसराच्या दृष्टीने फायदेशीर असलेला प्रोजेक्ट आहे असं त्यांना जर समजलं तर मला नाही वाटत काही त्याच्यामध्ये अडचण येईल.
आता ऊसाच्या बाजारभावाची स्पर्धा असते, रिकव्हरी मेंटेन करावी लागते. आता विघ्नहरचं पाहिलं किंवा इतर आपण कारखान्यांचं पाहतो, कधी कधी ऊस एक्सेस झाला तर चोवीस चोवीस महिने, बावीस बावीस महिने, अठरा अठरा महिने ऊस तुटलेला नाही.
तुमचं प्लॅन कसा असेल?
बघा, आता आम्ही जो कारखाना सध्या चालवतोय त्या कारखान्यामध्ये तिथे आमच्या वीस किलोमीटरच्या परिसरामध्ये जवळपास पंचवीस लाख टन ऊस आहे. एवढ्या थिक बेल्टमध्ये आम्ही तिथे आहोत. परंतु आमच्याकडे ज्या लोकांनी ऊसाची नोंद केली, आम्ही अगदी कॉम्प्युटराईज याच्यामध्ये सॉफ्टवेअर सिस्टममध्ये हे करून त्यांचा ऊस दिलेल्या वेळेनुसार कसा तोडला जाईल आणि हे केले ते काटेकोरपणे प्रयत्न करून ते काम करतो. ऑब्व्हियसली इकडेही आम्ही अशा प्रकारे लोकांना जे आमच्याकडे नोंद करतील आणि बाकी हे करतील त्यांचा पूर्णपणे त्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील राहू आणि मला खात्री आहे की ते होईल.
आता कारखान्यामध्ये स्पेंट वॉश तयार होतो, ते हल्लीचे कारखाने टँकरमध्ये भरतात, शेतामध्ये नेऊन टाकतात, त्याच्यामध्ये जमिनीला सुपीकता येते, मुरुम माती होते असं सांगितलं जातं. हे वास्तव आहे का अवास्तव आहे?
ती सुपीकता येते आणि हे हे कसं आहे की म्हणूनच मी सांगितलं की हा जो आहे आपली प्रदूषण नियंत्रणाच्या दृष्टीने हा अद्ययावत प्लांट असणार आहे. पूर्वी तो स्पेंट वॉश शेतांमध्ये टाकला जायचा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर असं झालं की त्याच्यानंतर एक हे करायला लागले की इन्सिनेशन बॉयलर नावाची गोष्ट यांनी कंपल्शन केलं एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटने.
अजून पण टाकतायत.
परंतु आता त्याच्या पुढची जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये स्प्रे ड्रायर आले. आपण पहिली गोष्ट स्पेंट वॉशमधला गॅस सेपरेट करणार, त्याचं जे हे आहेत म्हणजे biogas bio C N G separate झाल्यानंतर जी आहे ते स्प्रे ड्रायर येतात, नवीन प्रकारचे रिसर्चने हे केलेले आहे, तयार केलेले आहे आणि ते तो स्प्रे ड्रायर आपण लावणार आहोत. आणि त्याच्यामध्ये पोटॅश रिच फर्टिलायझर म्हणजे पोटॅश संपूर्णपणे आपल्याकडे इम्पोर्ट केलं जातं इंडियामध्ये, तर ते पोटॅश रिच फर्टिलायझर आपण त्याच्यातून तयार करणार आणि ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांना स्वस्त दरामध्ये आपण देण्याची व्यवस्था करणार.
तर एक शेवटचे दोन प्रश्न, तुम्ही या खाजगी कारखान्याचे कुठल्या पोस्टवर आहात? आणि मगाशी तुम्ही जे म्हणाले की बाबा आम्ही सभासद करून घेऊ, प्रक्रिया चालू आहे, वीस एक हजार लोकांनी संपर्क साधलेला आहे, इथल्या शेतकरी बांधवांना समजेल अशा भाषेत सांगा की तुम्ही परिसरातील जे शेतकरी, जे ऊस उत्पादक आहे त्यांना या कारखान्याचं मालक करणार का, शेअर्स होल्डर करणार का?
त्याच्यामधला पहिला तुमचा जो प्रश्न आहे मी कुठल्या पदावर आहे, तर मी म्हणजे जुन्नर शुगर्स लिमिटेड यांच्यावर पदसिद्ध एक चेअरमन म्हणून आमचे स्वर्गीय वडील विठ्ठलराव पाटील थोरवे यांना मी त्या चेअरमन पोस्ट ऑफिशियल दिलेली होती. मी एक चीफ प्रमोटर म्हटलं तर चालेल, बाकी आमचा फॅमिली ओन्ड गोष्ट आहे, ती पूर्ण फॅमिलीची मालकी आहे त्याची संपूर्णतः आज आजपर्यंतची. जेव्हा आम्ही त्याच्या जी काही टेक्निकल पद्धतीने पूर्तता करून लोकांना जर त्याचं हे दिलं तर ते खरे मालक होतील, कारण कोऑपरेटिव्हमध्ये काही बाकी हे राहत नाही, म्हणजे कोऑपरेटिव्हमध्ये त्याला शेअर होल्डर असतो,
लाभांश मिळत नाही, सभासद असतो, वार्षिक सभेला जायचं, मंजूर मंजूर म्हणायचं, साखर घ्यायची, निघून जायचं. इथं ते जो सभासद होईल त्याला प्रत्यक्षात नफ्याचा तो वाटेकरी होईल का?
नफ्याचा वाटेकरी होणार, कारण कारखान्याच्या प्रत्येक याच्यामध्ये तो वाटेकरी असणार. त्याच्यामध्ये जेव्हा तो शेअर होल्डर होतो प्रायव्हेट पब्लिक लिमिटेड कंपनीचा, त्यावेळेला तो पूर्णपणे ते शेअरचा म्हणजे कारखान्याचा मालक म्हणून डेफिनेटली बोलू शकतो.
तुम्ही त्यांना जे मेंबर करणार ते साखर बाहेर पडल्यानंतर का प्रक्रिया सुरू करणार?
कसं आहे की आता म्हणजे प्रोसेस आमचं काम चालू झाल्यानंतर लोकांनी वीस हजार लोकांनी अनेक लोकांनी सांगितलं आम्हाला लगेचच शेअर द्या, आम्ही जे काय तिचा भाव असेल तो द्यायला तयार आहे वगैरे. आता हे जेव्हा केलं जातं तेव्हा ते पूर्णपणे सेबीच्या गाईडलाईन्स किंवा सेबीच्या परमिशन्स असतात त्याने केलं जातं. कुठल्याही मध्ये दोनशेपेक्षा जास्त सभासद जर तुम्हाला करायचे असतील कुठले तर ते त्या गाईडलाईन्सनुसारच केले जातात. त्याच्यामुळे त्या गाईडलाईन्स पूर्ण करून आणि त्याची जी काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आणि ते सुद्धा आम्ही काम सुरू झाल्यानंतर लोकांच्या याच्यानुसार करून घेणार.
आता तुम्ही जे सांगताय त्या संस्थेकडे तुम्ही ऍडमिट नाही झाले सभासद करून घेण्यासंदर्भामध्ये किंवा ही प्रक्रिया राबवण्यामध्ये त्यांची परवानगी घेण्यासंदर्भात?
नाही नाही कसं आहे की आजच्या घडीमध्ये आज आम्हाला तुम्ही कुठलीही गोष्ट एखाद्याचे पैसे आपण घेत असताना त्याला जेव्हा हे करायचं कुठले आश्वासन देताना आपल्याकडे कॉन्क्रीट तिकडे बेस पाहिजे, तेव्हा जेव्हा इथे कारखाना तयार होईल तेव्हा लोक बघतील आणि त्यावेळेला त्यांना जे जे ते आपण शेअर करून शेअर होल्डर करून घेतलं तर ते एक अप्रोप्रिएट आणि लिगल वे होईल ना तो.
सभासद करणार हे शंभर टक्के.
हां, म्हणजे आम्ही आमची पूर्णतः इच्छा आहे की त्यांना जे इच्छुक लोक आहेत, कारण अनेक लोकांनी आम्हाला अनेक वर्ष रिक्वेस्ट केलेली आहे की तुम्ही आम्हाला हे करण्याची सभासद होण्याची इच्छा आहे आणि आमचे शेअर्स प्लीज घ्या. तर त्याला शेवटी ते कोऑपरेटिव्हप्रमाणे काय मार्केटमध्ये गेलं आणि गावात घुसले आणि पावत्या बनवल्या असं चालत नाही. प्रायव्हेट किंवा पब्लिक लिमिटेड कंपनी जेव्हा असते त्याला वेगळी कायदेशीर प्रक्रिया असते, त्याप्रमाणे आम्ही करून घेणार.
वकील साहेब साहेबांनी जे सांगितलं सगळं आपण ऐकलेलं आहे. थोडं सोप्या भाषेत शेतकरी बांधव जे आता कन्फ्युजन मध्ये आता म्हणजे प्रदूषणाचे मुद्दे त्यांनी सांगितले, बाजारभावाचे मुद्दे सांगितले, परंतु आम्हाला सभासद करणार का नाही, मालक करणार का नाही, साहेबांनी जे सांगितलं ते त्यांच्या भाषेत सांगितलं, तर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनामध्ये गुळणी धरून राहणार, अरे साहेब बोलतोय ते काय आपल्याला कळलंच नाही, म्हणजे नक्की सभासद करणार कधी, ऊसाला बाजारभाव नेमका किती देणार, आपला ऊस घेणार का नाही, हे जे कन्फ्युजन आहे तुम्ही थोडं सोप्या भाषेत सांगा.
नाही, आता सभासद करून घेणार का नाही किंवा बाकीचं हे करणार का नाही, तर सभासद करून घेणार का नाही तर ते साहेबांनी सांगितलं की सभासद कसे करून घेणार ते, म्हणजे आता लगेचच काय ते सभासद प्रोसेस हां मग मग घेणार.
सभासद शुगर फॅक्टरी सुरू झाल्यावर सभासद होणार,
आणि ते जे सांगितले ज्या कंपनी ॲक्टप्रमाणे जे काय असेल त्या पद्धतीनं शिवाय सांगितलं लाभांश मिळेल, निव्वळ लाभांशच मिळणार नाही तर तुमच्या शेअरची किंमत ही ऑटोमॅटिक वाढत राहील, जी तुम्हाला परत परत भरायला नको.
लाभांश मिळणार.
म्हणजे आता तुम्ही पाच हजार रुपयाला शेअर्स घेतला, नंतर काही काळानंतर त्याच शेअरची किंमत तुम्ही एक रुपयानं भरता दहा हजार रुपये असेल, वीस हजार रुपये असेल, परत कंपनी ॲक्टप्रमाणे ही जी शेअर्स घेतलेले तुम्ही आहेत ते तुम्हाला जास्त किमतीला दुसऱ्याला सुद्धा विकता येतील. हा पण यातला बेनिफिट असतो. हा एक माहिती थोडक्यात ह्या कोऑपरेटिव्ह आणि कंपनीच्या याच्यामध्ये फरक आहे.
तर साखर कारखान्यामध्ये म्हणजे सहकारी साखर कारखान्यामध्ये उत्पादक आणि बिगर उत्पादक.
बरं.
आता बिगर उत्पादक ब वर्ग शासनाने क्लॉज काढून टाकलेला आहे, ज्याचा ऊस त्याला सभासद आपण करणार. तसं खाजगी कारखान्यामध्ये ज्याचं कॅपिटल जास्त किंवा तुमची क- नेमकी काय भूमिका आहे आणि ज्यांचा ऊस आहे त्यांना सभासद करणार का ज्यांचा ऊस नाही त्यांना पण तुम्ही सभासद करणार?
नाही, कॅपिटल ते आता त्याच्यामध्ये दोन बाबी असतील, मग परंतु त्याच्यामध्ये अ वर्ग ब वर्ग असा भाग नसणार आहे किंवा त्याच्यामध्ये स- ऊस सभा ऊस उत्पादक जे आहेत त्यांना सभासद करणार का, याच्यासाठीचा हा खरा तुमचा प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये ऊस सभासद जे आहेत उत- उत्पादक थोडक्यात, तर ते सभासद असतील असं अजून तरी काही निश्चित नाही. त्याच्या संदर्भामधला क्रायटेरिया मी फायनल केलेला नाही. त्याच्यामध्ये कदाचित ऊस उत्पादकाशिवाय जरी बाकीच्या असेल इन्व्हेस्टर थोडक्यात, तर तो पण असतो कंपनी ॲक्टमध्ये, तो बाहेरचा. कारण शेअर्स तुम्ही ज्यावेळेला ओपन करता तर त्यावेळेला तुम्हाला ते मग रिस्ट्रिक्टेड करता येत नाहीत थोडक्यात. परंतु त्याच्यामध्ये जर आपण असा क्लॉसचा विचार केला की आपण फक्त शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये सभासद करू तर तो एक होईल. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जरी उत्पादक अ, शेतकरी आहेत आणि त्यांनी किती वर्ष ऊस घातला तर ऊसाचं जे काही बेनिफिट आहे त्यांना, म्हणजे टनेजप्रमाणे जे मिळणार आहे ते त्यांना त्या त्यावेळेला मिळत राहील. परंतु सभासद म्हणून शेअरचं भांडवल जे आहे, शेअर भांडवलावरती जे काही लाभांश असतो तो त्यांना नफ्यावरती अवलंबून राहील त्यांचा. त्याच्यामध्ये यांनी एक हजार टन घातला म्हणून त्यांना वेगळी क ट्रीटमेंट आणि एक दहा टनच टा वा- हे केला म्हणून त्यांना वेगळी ट्रीटमेंट असं राहणार नाही. त्यांचा जो इन्व्हेस्टमेंट असेल शेअरच्या स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये त्यांना बेनिफिट्स मिळेल.
आता आपला हा जुन्नर शुगर लिमिटेड जो कारखाना आहे याच्यापासून किती अंतरावर मी खाजगी कारखाना काढू शकतो?
सर्वसाधारणपणे तो मला वाटतं आता क- म- पा- पंचवीस किलोमीटरचा हे आहे.
पंचवीस किलोमीटर
आपण पंचवीस किलोमीटरच्या आत्ता त्यांनी वाढवलेली पंचवीस किलोमीटरचे अली- अलीकडचे ज्यांचे लायसन्स अगोदरच आहेत माझ्या माहितीप्रमाणे त्यांना तो पंधरा किलोमीटरचाच होता. आपण कोणत्याही पण याच्यामध्ये मुळातच त्या पंचवीस किलोमीटरच्या बाहेरच आहोत.
जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागामध्ये म्हणजे राजुरीच्या परिसरामध्ये खाजगी साखर कारखाना उभा राहतोय. एक शिरोलीचे सुपुत्र थोरवे नावाचे किंवा त्यांचं कुटुंब एक मोठं ब्रँड कुटुंब आहे, त्यांच्या माध्यमातून हा कारखाना उभा राहतोय. बाजारभाव योग्य प्रका- प्रकारे मिळेल, तेच नाही तर ऊसाचं गाळप वेळेत होईल, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही, शासनाचे सर्व निकष पाळूनच हा कारखाना सुरू केला जाईल असं त्या कारखान्याच्या प्रवर्तकांचं म्हणणं आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे, तुमच्या ज्या शंका असतील, तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते कागदावर मांडा, वस्तुस्थिती समजून घ्या, केवळ अज्ञानामध्ये राहू नका. जुन्नरच्या पूर्वपट्ट्यामध्ये खाजगी कारखाना जर उभा होतोय तर ऊसाच्या बाजारभावाची स्पर्धा राहील, ऊस वेळेवर तुटेल, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर यांच्याकडनं काही नियमांचं उल्लंघन होत असेल, प्रदूषण महामंडळाच्या काही तर ते निकष मोडत असतील किंवा त्यांच्या नावाचा किंवा पाहुण्यांचा काही गैरवापर करून चुकीचं होणार असेल तर ते रोखायला हवं. परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा हा कारखाना होणार असेल तर शेतकरी बांधवांनो आपण त्यांना सहकार्य करा. Suresh Wani, Vighnahar Times, Rajuri.
I am the first environmentalist in India to support industrial development. In
यांचं म्हणणं असं आहे की ते पहिले एन्व्हायरमेंट आहेत की जे इंडस्ट्री आणि याला सपोर्ट करायला सगळीकडे फिरतात इंडियामध्ये.
Environ- unemployment is the major pollution in India first today.
त्यांचं म्हणणं बेरोजगारी आहे हे सर्वात पोल्युशन आहे इंडियामध्ये.
Every year one crore people comes to the market, completion of their studies.
एका ए- प- प्रत्येक वर्षी साधारणतः एक करोड लोक शिकून मार्केटमध्ये एम्प्लॉयमेंटसाठी येतात.
Every year five lakh jobs, all state government, central government providing five lakh jobs.
Central government आणि स्टेट गव्हर्नमेंट पाच lakh job every year create करतात.
ninety-five lakhs people depending on industrial sector.
पंच्याण्णव टक्के लोक इंडस्ट्रियल सेक्टरवर जॉबसाठी डिपेंड आहेत.
So many N G Os, environmentalists blaming industries to create pollution.
त्यांचं म्हणणं एन जी ओ एस किंवा बाकी जे लोक आहेत ते काय काय ब्लेम करतात आणि इंडस्ट्री येऊ नये म्हणून प्रयत्न करतात.
In India, total population only fifteen percent residing surrounding industries, surrounding mining.
त्यांचं म्हणणं की जिथे जिथे इंडस्ट्री आहे किंवा मायनिंग आहे अशा आजूबाजूचे लोक जे अफेक्ट होणार आहेत हे फक्त पंधरा टक्के लोक आहेत.
If there are any health problems, only acute only fifteen percent, remaining hundred percent how is uh, health problems came?
त्यांचं म्हणणं की जर हेल्थ प्रॉब्लेम होणार असतील ह्याने तर ते पंधरा टक्क्यावरतीच व्हायला पाहिजे होते, पण आपल्या सगळ्याच लोकांना हेल्थ प्रॉब्लेम आहेत म्हणजे ते इंडस्ट्रीमुळेच आहेत असं नाही, असं त्यांचं हां
Like a health problem.
Whatever that uh, in India, six, six crore, six crore tons of the fertilizer using, it is a major pollution in India agriculture side.
हां ॲग्रिकल्चरमध्ये साधारणतः जेवढं फर्टिलायझर यूज होतं ते भरपूर पोल्युशन इथे करतं आणि त्याचा विचार केला पाहिजे.
ninety-five crore, ninety-five and one crore liters of pesticides is spraying in the crops, and it is a pollution.
एक करोडच्या आसपास लिटर पेस्टिसाइड जमिनीमध्ये आपण टाकतो.
fifty crores of vehicles in India round, uh, round whatever that uh, running in roads in India. This is a major pollution. fifty crores of vehicles.
पन्नास करोड
हां, पन्नास करोडच्या आसपास ते रोडच्या ह्याच्यामध्ये मला ॲक्च्युअल लक्षात नाही आलं. हां हां
Okay, okay.
रोडवर आहे
fifty crores vehicle running on the vehicle.
vehicle okay okay हां पन्नास म्हणजे एवढे व्हेकल्स रोडवर चालतात त्याच्यामुळे भरपूर प्रदूषण होतं असं म्हणतात.
The plastic is the major pollution also is there.
हां, Plastic major pollution आहे.
I am requesting the industries, they adopting zero pollution is important.
त्यांचं म्हणणं की ज्या इंडस्ट्री झिरो पोल्युशन करतात त्यांना तुम्ही वाढीव हे प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
This is most important. Environment is important, development is important. Whatever that, uh, any, uh, whatever industrial development and employment is.
हां हां म्हणजे त्यांचं म्हणणं की एन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरण हे पण महत्त्वाचं आहे, तसं डेव्हलपमेंट पण महत्त्वाचं आहे.
Three points.
आणि रोजगार.
Employment. I am requesting the management, before starting the industry, they discuss with the all villagers whatever the possibilities, whatever the major issues, whatever the benefits as I is explaining is better to avoid the situation.
त्यांचं म्हणणं की इंडस्ट्री चालू करायच्या आधी लोकल लोकांच्या बरोबर तुम्ही बसून मॅनेजमेंटने त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत आणि ते एकमेकाला समजून त्यांना समजावून सांगून मग पुढे गेलेलं योग्य.
In present juncture, in industrial development is more important.
सध्याच्या ह्याच्यामध्ये इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट ही फार महत्त्वाची गोष्ट आहे
At the same time, environmental safety is important.
आणि त्याचबरोबर पर्यावरणाचं रक्षण करणं हे पण तेवढंच गरज आहे.
Major portion of people, lifestyle, food habits is the, they are not uh, maintaining the proper way. This is the cause to health hazards.
त्यांचं म्हणणं लाईफस्टाईल म्हणजे लोकांचं आरोग्यमान आणि खाण्याच्या पद्धती ह्या नीट नसल्यामुळे त्यांचं आरोग्य नीट राहत नाही.
This is the my opinion on environment. It is a, a limited company, very limited company. It is not a not big company. In this structure, what the, they are fearing about the pollution, water pollution, air pollution.
त्यांचं म्हणणं ही लिमिटेड छोटी कंपनी आहे, लोक आजूबाजूचे ते पाण्याचं पोल्युशन आणि अ, इतर पोल्युशन याच्याबद्दल त्यांना भीती वाटते.
Whatever the public is opinion, if the uh, there is a if there provide if there is pollution occur, they are losing crops, losing health, losing. The company is zero pollution, there is no problem, you know. The confidence is important. To create confidence is important.
त्यांचं म्हणणं असं आहे की लोकांना जी भीती आहे की यांच्यामधून ते डिस्चार्ज होईल, त्याच्यामुळे आमची शेती जाईल, हे जाईल, तर ते तसं नाही आहे, कारण ते झिरो डिस्चार्जचा प्रोजेक्ट आहे हा जुन्नर शुगर जो आहे म्हणतात ते, तर त्यामुळे झिरो शुगरचा आहे, झिरो डिस्चार्ज आहे, त्याच्यामुळे बाहेर काय पोल्युशन होण्याचा प्रश्न नाही.
This is it. This is most important aspect. This is it. The confidence level, the co- coordination is important. The people of the management between the coordination is very important.
त्यांचं म्हणणं पी- लोकांचं आणि मॅनेजमेंटचं कोऑर्डिनेशन होणं गरजेचं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.